लढत कुणामध्ये होणार हा प्रश्न अखेर सुटलेला आहे. तुमच्यासमोर नारायण राणेंचं आव्हान आहे. आता प्रतिक्रिया काय असणार?
देव पावला मला.
बरं, म्हणजे तुमच्या ह्या प्रतिक्रियेचा अर्थ काय नेमका?
प्रतिक्रियेचा अर्थच असा आहे की देवाची कृपा ज्या vinayak raut आहे त्याच्यावर त्याला आता कोणती चिंता राहिलेली नाही आणि देवाधर्माची पर्वा न करता स्वतःच्या स्वार्थासाठी विकासाच्या नावावर मंदिरांवर वरवंटा फिरवायला निघालेल्या नारायण राणेंना समोर आल्यानंतर देव शिक्षा करायची तेवढी करणारच. तिसऱ्या वेळेला पराभवाची हॅट्रिक नारायण राणेंना करावीच लागेल, त्यामध्ये तडजोड नाही, अजिबात तडजोड नाही. आणि कोकण आहे, हा कोकणामध्ये नारायण राणे, निलेश राणे यांची राडेबाज विकृती हा कोकण कदापि स्वीकारणार नाही. अरे स्टेजवर उभं राहून माईकच्या समोर माय भगिनींना शिव्या घालणारे, आमच्या भास्करराव जाधवना घाणेरड्या शब्दात शिव्या घालणारे अशी अवलाद ज्याच्याकडे आहे तो माणूस जिंकण्याची आशा नाही. डिपॉझिट वाचली तरी खूप झालं.
आत्ताच्या घडीला किरण सामंत यांना उमेदवारी नाकारली गेलेली आहे. मित्रत्वाचा काही सल्ला या दोघांना असेल का?
बघा, आमच्या मालवणी भाषेत एक म्हण आहे, काळकाक नाही होतो घो आणि येताळाक नाही होती बायल. काळकाक नाही होतो घो आणि येताळाक नाही होती बायल. तशा पद्धतीचा जर संगम होत असेल तर आनंदी आनंद आहे. पण उदय सामंत आणि किरण सामंतला हे आता कळून चुकलं असेल की शिवसेनेमध्ये असताना माननीय उद्धवजी ठाकरेंनी किती रेड कार्पेट त्यांच्यासाठी टाकलं होतं आणि भाजपमध्ये गेल्यानंतर किती नाकीनऊ आले ते कळलं असेल.